माननीय मुख्यमंत्री यांनी आणि आमचे नेते देवेंद्र फडणवीसजींनी मला महसूल खात्याची जबाबदारी दिली आहे आणि या खात्यामध्ये संपूर्ण महसुली जो आमचे कायदे आहेत, ज्या कायद्याने शेतकरी, शेतमजुरांना आणि समाजाच्या शेवटच्या माणसाशी संबंध आहे, अशा महसुली कायद्यामध्ये काही सुधारणा आवश्यक आहे. या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जर चांगल्या सुधारणा आणल्या तर या Maharashtra ला आपल्याला विकासाकरता पुढे नेता येईल. छोट्या छोट्या कारणामुळे अनेक विकास प्रकल्प थांबले आहे, त्याला सुद्धा आम्ही पुढे नेणार आहोत. 86,000 झुडपी जंगलाच्या जमिनी ज्या दाखवल्या आहेत, झुडप नाही, जंगल नाही, पण जमिनीवर नोंदी आल्या आहेत. या 86,000 हेक्टर जमिनी ज्या प्रामुख्याने विदर्भातल्या आहे, याबद्दलची सुप्रीम कोर्टमध्ये केस सुरू आहे. Maharashtra सरकार म्हणून त्या ठिकाणी ज्या ज्या बाबी आम्ही करायच्या त्या पूर्ण करून लवकरच 86,000 हेक्टर जमिनी या ठिकाणी झुडपी जंगलातनं कमी होतील असाही प्रयत्न आमचा राहणार आहे. आणि एक तलाठ्यापासून तर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत, जिल्हाधिकाऱ्यापासून शासनापर्यंत ज्या ज्या बाबी सरकार म्हणून अपेक्षित आहेत त्या आम्ही पूर्ण करणार आहोत. नाही, खरंच आहे की विदर्भ असो की मराठवाडा असो की Maharashtra असो, पण विदर्भातल्या झुडपी जंगल जमिनीमुळं मोठ्या प्रमाणावर विकास प्रकल्प थांबले आहेत. साधं स्मशानभूमी सुद्धा बांधता येत नाही गावात. सर्व जमिनी झुडपी जंगलात लावून झुडपी जंगलामध्ये नोंदी आल्यामुळं मोठ्या प्रमाणावर विकासाच्या कामाला थोडे थांबलेले आहेत. मला विश्वास आहे की पुढच्या 2-3 महिन्यामध्ये आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये Maharashtra सरकार म्हणून आमची पूर्ण बाजू मांडून या जमिनी सोडवू. आणि अनेक प्रकल्प आहेत त्या ठिकाणी, मुद्रांक शुल्काचे प्रश्न आहेत, जमाबंदी आयुक्ताकडे प्रश्न आहेत, शेतीच्या जमिनी मोजण्याबद्दलचे प्रश्न आहेत, रेतीबद्दलच्या सुलभ पॉलिसी, आज सुलभ पॉलिसी जी आहे ती देशामधली कुठली पॉलिसी आहे ज्यातनं जनतेला रेती मिळेल, रेती माफिया बंद होतील, रेतीची माफियागिरी बंद होईल, याकरता सरकार विशेष लक्ष टाकणार आहे. म्हणजे माफियागिरीच राहणार नाही Maharashtra मध्ये, यासाठी Maharashtra सरकार म्हणून आम्ही विशेष प्रयत्न करणार आहोत. नाही, मी ठरवलं आहे, माननीय देवेंद्रजींशी माझं बोलणं झालं, माननीय मुख्यमंत्री मोदी यांशी, देशामध्ये काय काय सुलभीकरण झालं, आणि त्यामधलं सर्वात सुलभीकरण काय आहे म्हणजे जनतेला घरी बसून त्यांचे संपूर्ण डॉक्युमेंट त्याला ऑनलाईन काढता येतील. तहसील कार्यालयातल्या, तलाठी कार्यालयातल्या फेरफाट्या ह्या जनतेला होणार नाही. आणि लवकरच एक आमूलाग्र बदल आणि जो देशामधल्या इतर राज्यांनी काय काय कुठे कुठे पूर्व उदाहरण आहेत हे मी त्या ठिकाणी प्रामुख्याने बघणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर रिलीफ या Maharashtra च्या जनतेला मिळेल. महसुली खात्यामध्ये या ठिकाणी महसुली खात्यामुळे कुणाला त्रास होतो आहे हे काही मी बघू शकणार नाही. निश्चितपणे यातनं तुम्हाला काहीतरी बदल झालेला दिसेल, एक सकारात्मक बदल झालेले दिसतील.
कळू शकेल का?
नाही, खरं तर महत्वाचं असं असतं की जेव्हा अलायन्स सरकार असतं, महायुतीचं सरकार असतं, तेव्हा जे खाते वाटप होतं त्या खाते वाटपामध्ये शिवसेनेला खाते गेले, राष्ट्रवादीला खाते आले. आमच्याकडे जे खाते आले त्यामध्ये आमचे 16 मंत्री आहेत. त्या ठिकाणी आमच्याकडे जे खाते आहेत त्यामुळे आम्ही त्यातलं विभाजन केलं आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्वांनाच न्याय मिळावा आणि एका विभागाला 2 मंत्री असल्यावर अजून जास्त पद्धतीने तो विभाग पुढे जातो असंही कारण आहे. पण जलसंपदा विभागामध्ये प्रामुख्याने उत्तर Maharashtra, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम Maharashtra, कोकण आणि इकडे आपला मुंबईकडला भाग, या सर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणावर 2 भागात आता हे केल्यामुळं त्याचं सुलभीकरण होईल. पण एक गोष्ट खरी आहे की खाते हे बऱ्यापैकी कमी त्या ठिकाणी असल्यामुळं आणि सारखं त्या ठिकाणी वाटप झाल्यामुळं काही प्रश्न आमच्यासमोर आहे, काही प्रश्न शिवसेनेसमोर आहे, काही राष्ट्रवादीसमोर आहे आणि त्यामुळे 3 पक्षाच्या सरकारमध्ये थोडं कमी जास्त करावं लागलं, म्हणून या ठिकाणी तुम्हाला काही खात्याचं विभाजन दिसत आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.